पाण्याचा दिवस हा सोलापूरला लागलेला कलंक पुसण्यासाठी रविवारी सकाळी 10 वाजता शहरवासियांनी आपल्या घरातून 5 मिनिटं थाळीनाद आंदोलन करून महापालिकेचा निषेध नोंदवावा, असं आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीनं करण्यात आलंय.
365 दिवसांचा महापालिका कर भरून देखील जेमतेम 100 दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधीयुक्त, दूषित पाणीपुरवठा सोलापूर महानगरपालिका गेली अनेक वर्षांपासून करत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. 123 TMC धरण क्षमता असून प्रतिवर्षी धरण भरतं आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ 3 TMC पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळं सोलापूरकरांना पुरेसं पाणी मिळू शकत नाही. पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहेत, असा आरोप सोलापूर विकास मंचनं केला आहे. दुहेरी जलवाहिनीमुळं सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचा नियोजनशून्य कारभार तथा स्काडा ही संपूर्णपणे फसवी प्रणाली आणि प्रयोग याच्या निषेधार्थ रविवारी सकाळी 10 वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून 5 मिनिटं वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेच्या एकूणच नियोजनशून्य कारभाराचा निषेध नोंदवावा, असं आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीनं मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, आनंद पाटील यांनी केलं आहे.
सोलापूरची लोकसंख्या ही 12 लाख आहे. सोलापूरला एक दिवसाआड पाणी पुरवठा 100% होऊ शकतो. या संदर्भात वेकअप सोलापूर फाउंडेशनने महापालिकेचे आयुक्त माननीय शीतल तेली उगले मॅडम यांना 6 महिन्यापूर्वी सविस्तर लिखित स्वरूपात निवेदन दिलेलं होतं. त्यानुसार सोलापूरला एक दिवसाचा पाणीपुरवठा होऊ शकतो. या सर्व गोष्टी असूनसुद्धा सोलापूर महानगरपालिका, सोलापूर पाणीपुरवठा विभाग याबाबत कुठलीही कारवाई करत नाही आणि सोलापूरच्या नागरिकांना वेठीस धरलं जाते. वास्तविक 365 दिवसापैकी जवळपास 60 ते 65 दिवसच पाणीपुरवठा केला जातो आणि पाणीपट्टी मात्र वर्षभराची घेतली जाते. या सर्व प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यासाठी उद्या 26 मे रविवार आहे. प्रत्येक सोलापुरातील नागरिकांचं आपलं कर्तव्य आहे की आपल्याला पाण्याचा दिवस हा जो सोलापूरसाठी कलंक आहे, हा पाण्याचा दिवसाचा कलंक आपल्याला कायमस्वरूपी मिटवायचा असेल तर उद्या 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये सर्व कुटुंबासहित थाळीनाद आंदोलन करावी ही नम्र विनंती.